सकाळचा नाश्ता कसा हवा तर तो पोटभरीचा हवा आणि त्यातल्या त्यात जर का हेल्दी असा नाश्ता असेल मग तर अजूनच उत्तम. चला तर आज आपण महाराष्ट्राचा फेमस अशी थालीपीठाची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे हे थालीपीठ केले जातात. मी आमच्या घरी ज्या पद्धतीने थालीपीठ केलं जातं अगदी त्या पद्धतीने मी तुम्हाला हे थालीपीठ दाखवणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जे वाटण लागणार आहे ते वाटण तयार करून घेऊयात आपण. तर त्यासाठी मी इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं, लसूण, जिरं घालून घ्यायचं आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथे मी थोडंसं जाडसर असं वाटण ठेवलेलं आहे. आता मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे, यामध्ये पिठं घालून घ्यायचे आहेत. हे मी थालीपीठ मिक्स पिठाने करणार आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप बेसन पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे यामध्ये. जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलं होतं ते वाटण घालून घ्यायचं. थोडीशी याच्यामध्ये हळद घालायची, लाल मिरची पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचाभर तेल घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं. बारीक चिरलेली इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, तीसुद्धा घालून घ्यायची. व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून आपल्याला हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालताना थोडं बेताने पाणी घालायचं आहे. पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे. आता आपण इकडे थालीपीठ तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पोळपाट घेतलेला आहे, तो थोडा ओला करून घेतला, त्यावरती कॉटनचा रुमाल घालून तो सुद्धा मी ओला करून घेतलेला आहे, जेणेकरून हे थालीपीठ या रुमालाला चिकटू नयेत. आता एक गोळा तयार करून घ्यायचा, तो गोळा या रुमालावर ठेवायचा, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला याचं थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पीठ भिजून झालं की थालीपीठ लगेच थापून घ्यायचं आहे, नाहीतर कांद्याला पाणी सुटतं आणि हे मिश्रण एकदम जास्त ओलं होऊ शकतं. थालीपीठ आपल्याला थापायला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यानंतर त्याला छिद्र पाडून घ्यायची, पांढरे तीळ लावून घ्यायचे. इकडे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती तेल लावून घ्यायचं, व्यवस्थित सगळीकडून तेल पसरून घ्यायचं आणि हा जो रुमाल आहे तो बरोबर तव्याच्या मधोमध ठेवून घ्यायचा आणि हे थालीपीठ आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपण जे छिद्र तयार केले होते त्यामध्ये आपल्याला हे तेल घालायचं आहे थोडं थोडं, जेणेकरून काय होतं एकदम खमंग आणि एकसारखे हे थालीपीठ सगळीकडून भाजले जातात. कडेने सुद्धा तेल सोडून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता काय करायचं आहे, एक साधारण एक ते दीड मिनिटानंतर हे थालीपीठ आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, कडेने पुन्हा एकदा तेल सोडून घ्यायचं आहे आणि खमंग असे दोन्ही साईडने हे थालीपीठं भाजून घ्यायचे आहेत. एकदम हेल्दी असा नाश्ता आहे, खूप कमी तेल यामध्ये लागतं या नाश्त्याला आणि खायला खूप छान लागतं. तर तुम्ही बघू शकता इथे आता हे दोन्ही साईडने छान असे खमंग असे हे थालीपीठं भाजून झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, लहान मुलांना तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा तुम्ही कुठे प्रवासाला चालला असाल तरीसुद्धा हे थालीपीठं तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. तर नक्की तयार करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि अजून आपल्या फॅमिलीमध्ये ॲड झाला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हीसुद्धा Nagari Thaska या फॅमिलीमध्ये ॲड व्हा. Thank you.